पंच्याऐंशी रुपयापासून कुर्त्यांची सुरुवात बघू शकता तुम्ही. एलिगेंट अशी कुर्ती तुम्हाला भेटणार आहे पंच्याऐंशी रुपयापासून दोनशे रुपयांच्या सगळ्याच कुर्त्या आज आपण कॉटन मटेरियलच्या बघणार आहे. सगळी सायझेस तर तुम्हाला मिळणार आहे, सोबत सोबत कलर आणि सोबत सोबत डिझाईन. तर मग कशाची वेट करायची, तर चला कुर्त्या बघून घेऊया. सगळे प्राइस रेट सोबत आपण बघणार आहे. बघू शकता तुम्ही पंच्याऐंशी रुपयाची कुर्ती, जसं की स्टार्टिंगला आपण सांगितलेलं होतं पंच्याऐंशी रुपयाची अशी छान कुर्ती, सिंगल कुर्ती तुम्हाला मिळेल. थ्री फोरचे स्लीव्ह मिळणार आहे, पण आहे कॉटन मटेरियलची कुर्ती. खूप असे लोक आहेत ना, खूप असे व्ह्युअर आहेत ज्यांना ना या कुर्त्या बघून ते सांगतात मयुरी एक दोन पीस मिळेल का, तर अजिबात एक दोन पीस साठीचा हा व्हिडिओ नाही, कारण ज्यांचा बिझनेस आहे किंवा ज्यांना बिझनेस अपडेट करायचा आहे हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. बघू शकता तुम्ही ही कुर्ती तुम्हाला चौऱ्याण्णव रुपये, हो नक्की खरं ऐकलंय, फक्त चौऱ्याण्णव रुपयाला तुम्ही बघू शकता ही कुर्ती तुम्हाला मिळेल. आणि जे फिमेलला म्हणजे ऑफिसला जात आहे, ज्या मुली कॉलेजला जात आहेत ना, त्यांच्यासाठीचे हे परफेक्ट पीस आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पंचवीस हजाराच्या स्मॉल अशा बजेटमध्ये तुम्ही कुर्त्यांचा बिझनेस स्वतःचा सुरू करू शकता, होममेड बिझनेस सुरू करू शकता. बघू शकता तुम्ही एकशे बारा रुपयाला ही कुर्ती, म्हणजे ना तुम्ही ब्लॅक कलरची स्किनी जीन्स किंवा बॉटम खाली वेअर केली ना, तर तुम्ही फक्त कुर्ती जरी वेअर केली ना तरी लुक वाईज परफेक्ट. दुसरी बघूया, इथे बघू शकता एलिगेंट असा हा कलर आणि सुंदरतेची तर काही गोष्ट करूया. आणि प्राइस फक्त तुम्हाला मिळणार आहे एकशे चार रुपये. काय गोष्ट करते मयुरी, खरंच ना, तर हो एकशे चार रुपयाला तुम्हाला ही कुर्ती मिळणार आहे. विश्वास होत नसेल स्क्रीनवर नंबर चालू आहे, फटाफट व्हिडिओ कॉल करा किंवा घरी बसल्या बसल्या तुम्ही व्हॉट्सअपच्या मदतीने सुद्धा कॅटलॉग मागवू शकता. दुसरा हा कलेक्शन बघू शकता तुम्ही एकशे पंधरा रुपये, फक्त एकशे पंधरा रुपयाला, आणि तो पण dark colour with designer elegant collection आहे ना. तुम्हाला आवडलाय ना, तुमच्यासाठी घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही परचेस करू शकता. बघू शकतात हा ग्रीन कलर जो सगळ्याच कलर सोबत मॅच होणारा हा ग्रीन कलर फक्त एकशे एकोणतीस रुपयाला. विश्वास नाहीये तर बघू शकता तुम्ही एलिगेंट. व्हिडिओ कॉल नक्की करा आणि एकशे एकोणतीस रुपयाची कुर्ती तुम्ही व्हिडिओ कॉलच्या मदतीने सुद्धा बघू शकता. दुसरा कलर जो लाईट कलर आहे पण ट्रेंडमध्ये चालणारा आहे आणि कॉलेज गोईंग गर्लसाठी परफेक्ट पीस. बघू शकता हा कलर तुम्हाला मिळणार आहे, हा कुर्ती तुम्हाला मिळणार आहे फक्त एकशे सत्त्याण्णव रुपयाला. तुम्हाला इथे मिळेल एलिगेंट असा मार्बल डिझाईन.
तुम्हाला इथे मिळू शकते. बघू शकता तुम्ही एलिगेंट असं तुम्हाला रबर प्रिंटची डिझाईन. आणि नेकची गोष्ट करूया ना, नेकमध्ये तुम्ही बघू शकता अतिशय छान असं वर्क. आणि ह्या कुर्तीची प्राइस म्हणजे M R P, wholesale rate म्हणजे एकशे सत्तावन्न आणि जर तुम्हाला ना मार्केट रेट म्हणजे एम आर पी, याची एम आर पी तुम्हाला ना अडीचशे रुपयापर्यंत मिळेल. एलिगेंट अशी ही कुर्ती फक्त तुम्हाला एकशे पस्तीस रुपयामध्ये मिळेल. या कुर्तीची एक ना मस्त गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता त्याच्यात ना जरी प्रिंट तुम्हाला दिली जाईल, म्हणजे कुर्तीने एकदम चमचमात दिसणार आहे. नेक्स्ट तुम्हाला एकदम बटन सोबत प्रोव्हाइड केले जाणार आहे. कुठल्याही कुर्तीची इन्क्वायरी हवी आहे, स्क्रीनवर नंबर चालू आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायला अजिबात विसरू नका. बघा आपण विचार करतोय ना मी स्क्रीनशॉट घेईल मग ते मला ती कुर्ती पाठवणार का नाही. स्क्रीनशॉट घेण्याचं तात्पर्य म्हणजे की जी कुर्ती तुम्हाला आवडली ना त्या कुर्तीचे तुम्हाला पूर्ण कलर, त्याची साईजेस, त्याची प्राइस रेट, सगळी डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर घरी बसल्या व्हॉट्सअपच्या मदतीने तुम्ही मिळवू शकता. इवन जर तुम्हाला ना कॅटलॉग बघून किंवा व्हॉट्सअपमध्ये पीडीएफ बघून समजत नसेल, कळत नसेल तर तुम्ही व्हिडिओ कॉल सुद्धा करू शकता. बघू शकता ही एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची कुर्ती म्हणजे इतकी वर्थ it आहे ना, जेव्हा तुम्ही हे स्वतःसाठी माल परचेस करून घेऊन जातात, होममेड बिझनेस तुम्ही सुरू करताय किंवा बिझनेसला अपडेट करतात ना, अजिबात रिग्रेट होणार नाही. एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे बघू शकता. त्याची नेक नेक अतिशय छान सुंदर एलिगेंट आणि फॅब्रिक म्हणजे कॉटन मटेरियलचा तुम्हाला फॅब्रिक दिलं जाणार आहे. आणि एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये मार्केटमध्ये जाणार ना तुम्हाला एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची ओढणी सुद्धा मिळत नाहीये, पण इथं शिवलेली स्टिच केलेली कुर्ती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. प्युअर कॉटन मध्ये बघू शकतात एकशे चौऱ्याहत्तर रुपयाला ही कुर्ती सुंदर आहे ना. रेग्युलर यूज करण्यासाठी, डेली वेअरसाठी परफेक्ट एकशे चौऱ्याहत्तर रुपयाची कुर्ती. पिवळा कलर म्हणजे हळदी, लग्न सीझन चालू झालेला आहे आणि लग्न सीझन मध्ये ना हळदीचा कार्यक्रम नक्की येणार आहे. तर हळदी सीझनसाठी बघू शकतात एलिगेंट असा पिवळा कलर नेसणं हे कंपल्सरी आहे. आणि एकशे चौवेचाळीस रुपयामध्ये कुर्ती मिळेल, दीडशे रुपयापेक्षा बी कमी, म्हणजे चपलाचा भाव सुद्धा कुर्त्यांपेक्षा जास्त आहे. आणि इथे एक लास्ट कुर्ती म्हणजे कॉट सेट सारखी कुर्ती तुम्हाला मिळेल, ज्याची प्रिंट तुम्ही बघू शकता, नेक सुद्धा तुम्ही बघू शकतात आणि प्राइस रेट सुद्धा मी तुम्हाला सांगते. प्राइस रेटची गोष्ट करूया तर फक्त दोनशे तीन रुपयाला कॉर्ड सेटच्या हिशोबाने ही कुर्ती बनवलेली आहे आणि फक्त दोनशे तीन रुपयाला ही जर कुर्ती तुम्हाला मिळेल, फायद्याचा बिझनेस, डबल मार्जिनचा बिझनेस, डबल एम आर पीचा बिझनेस तुमचा होणार आहे. कुर्त्या नक्की आवडलेला असेल स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे, तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप कॉल करून, व्हिडिओ कॉल करून सुद्धा बघू शकता. इव्हन व्हॉट्सअपच्या मदतीने सुद्धा कॅटलॉग तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशा नवीन व्हिडिओ कॉन्टेंट कॅटेगरीसाठी आणि लो रेंज Jalan Mega Martमध्ये काही नवीन आलेली आहे ते बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि लाल कलर जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्या विश्रांती, टाटा, बाय बाय आणि टेक केअर.